की या महिन्यातले पण दाढल्या पेटींचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत ते त्यांच्या अकाउंटला जातील ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या बावजेनी ज्या महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कशी सहकार्य करता येईल त्याच्यात मध्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येतात तस तसं आम्ही ती नावं कमी करतोय आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला काय काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम मगाशी सांगितलं हो बाबा थांबले मीच तेच सांगितलं बाळा हे वेगळं काही सांगितलं नाही कुठल्याही क्रीडा क्षेत्रामध्ये दोन दोन संघटना असा वाद नकोय एक संघटना असली तर त्याला उद्याच्याला स्पर्धा भरवल्यानंतर ज्यांना कुणाला पारितोषिक मिळतात त्याच्याबद्दल काही निर्णय सरकारने घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी करता येते हे ये, ये त्याच्या संदर्भातलं आहे त्याच्यामुळं जर कुणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्या तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन त्याच्याबद्दलची एक आमची कमिटी आहे कमिटी त्याच्याबद्दलची शहानिशा करते आणि वेळ पडली तर ऑल इंडिया ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्यांना विचारते की तुमच्या जी कोण संलग्न आहे त्यांनी ज्याला ऑथॉराइज केलेलं असत त्याला आम्ही इथं आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच सदस्य काल मराठी भाषेत म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला हव मी काल मराठी भाषेत सांगितलं कि कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही कुणी कोर्टात गेलेलं होतं मुंबई हायकोर्टात तिथं त्यांना स्क्रीनशीट दिलेली कृषी क्षेत्रामध्ये इतर बाबतीमध्ये अजून न्यायालयात आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हणलो त्याच्यापेक्षा वेगळे काही म्हणत नाही मग ते काय माझी चूक आहे का त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कोणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे मी कुणाला एक मिनिट मी कुणालाही जाबांना थापा मार सरपंचा मी जाणवतो नेमकं मी तिथं झालं नाही मी स्वतः सांगतो हे मला एक कळत नाही रे मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही त्याला काय बोलला मी तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाहीये मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला मी पण काही शपथ घेतलेली आणि मी काम करत असतो हे समाजाच्या भल्याकरता काम करत असतो त्या भागामध्ये सुविधा देण्याच्या करता काम करत असतो या भागात जे लोक नोकरी करतात चाकरी करतात व्यवसाय करतात त्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या वेग आमच्या डिपार्टमेंट असतात त्या डिपार्टमेंटच्या लोकांना हे पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावेत हा प्रयत्न करत असतो आणि माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नसतो त्याचं उत्तर मी आता दिले तू तो माझं भाषण आई केलेलं आहे त्याच्यामध्ये उत्तर दिलं असं नाही अशा बातम्या पसरवल्या जात आहे त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न घेऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपनी आल्या पाहिजेत त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी कोणतो बातम्या तर आल्या होत्या की नाही तुम्ही बातम्या लावल्या की नाही बाबा असं असं होत आहे मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का, का तेही तुम्हाला विचारायचं एक मिनिट ठीक आहे क्रीडा मंत्री आमच्या दत्ताबा भरले त्यांना भेटा एक मिनिट हे का आता हे बोलतोय ना एवढंच हेच जागा आठवली का ते द्यायची मी माहिती घेईन ही पद्धत नाही बोलायची ही पद्धत नाहीये मी कागद घेईन मी तपासेन तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का आणि त्याच्यात जे काही राज्य सरकारचं क्रीडाच धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल त्या धोरणात बसत नसेल तर कळवण्यात त्या धोरणामध्ये हे बसत नाही अरे चला झालं काही बोललो नाही तुम्ही सारखं सारखं तोच मुद्दा उकळून हे करताय मी कालच सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना तू पण काल ऐकलंय की सोमवारी किंवा मंगळवारी मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेईल त्याच्यानंतर राज्याचे प्रमुख ज्यांचा तो सगळा अधिकार असतो त्यांच्याशी चर्चा करून त्याबद्दलचे पुढच्या गोष्टी काय असेल ते करीत El no, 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 no.